आपला की खरोखर आज चिक्यानं लखन एवढ्या मोठ्या मैदानात कारनामा केला.
नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, तुफानी गाड्या, नामांकित गाड्या होत्या आणि एवढ्या मोठ्या मैदानात पुन्हा एकदा चिक्यानं लखन सिद्ध करून दाखवले. कसं नियोजन केलं होतं दादा?
नियोजन हे आमचं आठ दिवसापूर्वीच झालं होतं. पाटील ड्रायव्हरनं ते नियोजन केलं होतं आणि अमर जाधवाने केलं होतं नियोजन सोनगावचं.
अ, खरोखर दादा, तिन्ही फेर तुफानी गाडी पळाली, काय सांगशील?
हो ना, त्या गाडीला पहिलाच गॅस भरपूर लागत होता. पाठीमागच्या मैदानालाही त्यांनी सलग दोन महिन्यात एक नंबर केला होता आणि आता हे तिसरा आहे, त्याचा एक नंबरच झाला.
लखन जेव्हा जेव्हा मैदानात गेला तेव्हा तेव्हा गुलालाचा मानकर राहिलाय. काय सांगशील लखन लखनची खासियत?
लखन म्हणजे तो लखनच आहे. कसा बकासूर नंतर तो लखन म्हणजे आज मराठा राज्य केलं त्या बैलाने सगळ्यांनी.
आज पेडगावच्या मैदानात पुन्हा लखन आणि बकासूर सिद्ध करून दाखवलं होतं एक हजार गाडीमध्ये. आणि पुन्हा एकदा चिक्यानं आणि आज लखन पुन्हा एकदा रेठरे रेठरे धरण पुन्हा एकदा गाजवले. काय सांगशील चिक्याबद्दल?
चिक्या म्हणजे माझ्यासाठी देव आहे तो बैल. खूप मला त्रास झाला गेल्या महिन्यामध्ये, बैल थोडासा प्रॉब्लेममध्ये होता, पण आज बैलांनी सगळं जिंकलं, सगळ्यांचे मन जिंकले आज.
सगळे मन जिंकले. चिक्यानं सलग बकासूर तो एक नंबरचा मानकरी केलाय. आणि खरोखर चिक्या माणूस एवढी मोठी खरेदी चिक्याची केली होती पंचावन्न लाख रुपये, आणि पुन्हा एकदा चिक्यानं सिद्ध करून दाखवलं.
हा
काय सांगशील?
आहे तो पंचावन्न लाखाचा आहे.
आज नऊ गाड्या फायनलला चांगल्या गाड्या होत्या.
हो, मग सगळ्या अं, थोडी दुखदुख चालू होती, पण बैला विश्वास होता आमचा.
कसं वाटलं होतं फायनल खाली जाताना? दोन्ही बैलावर विश्वास.
आज शंभर टक्के ते पण नंदी आहेत सगळे आपलेच बरं का, पण काहीतरी होईल एक नंबर असा आम्हाला अंदाज लागला होता बैला विश्वास.
आज एक नंबर काही करून सकाळी ठरवून आला होता, आज आपल्याला काही करून एक नंबर करायचा आहे.
हा, हे आमच्या डोक्यात होतं एक नंबर होईल.
दादा, खरोखरच आज पुन्हा लखन चिक्यानं सिद्ध करून दाखवलं आणि इथून पुढं कायम चिक्या जर जवा जवा मैदानात जाईल तेव्हा लखन आणि चिक्या एक नंबरचा मानकरी होईल हे आपल्याला बघायला भेटेल. इथून पुढे कुठल्या महिना ही जोडी बघायला भेटेल दादा?
ही जोडी अजून दोन महिन्यानंतर पळणार आहे, सोळाच्या मैदानाला पळणार आहे गाडी.
एक दोन हा हीच गाडी पळेल आपल्याला.
हा.
चालतंय, शुभेच्छा दादा. आपल्या चॅनलला दोन शब्द बोलल्याबद्दल मनापासून दादा धन्यवाद.